मराठा समाजाला सरकारने दिलेल्या अध्यादेशावर छगन भुजबळ आक्रमक झालेले पाहायला मिळत आहे. भुजबळांनी सरकारमधून बाहेर पडण्याची घोषणा केली आहे. अशा सुप्रिया सुळे या प्रकरणावरून अजित पवार गटावर टीकास्त्र डागलं होतं. सुप्रिया सुळेंच्या याच टीकेला सुनील तटकरेंनी चांगलंच उत्तर दिलंय.
खूप नैराश्य आल्याच्या नंतर काही वेळेला काही वक्तव्य तथ्यहीन, आधारहीन असतात. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं की आम्ही भुजबळ साहेबांच्या बरोबर या विषयावरती बोलणार आहोत, त्यामुळे या विषयाची सगळी उत्तरं आपल्याला उद्या मिळतील.
नाही, तुम्ही
सुप्रिया सुळे
पण तुमचा
तुम्ही या सगळ्यामध्ये
यांनी आज सकाळी
तुमचा मंत्री भुजबळ
म्हणताय की तुमच्या
बोलताना असं
साहेब,
भूमिका तुमच्या भूमिका सेम आहे.
म्हणाल्या, सुप्रिया सुळे असं म्हणाल्या की भुजबळांचा वारंवार अपमान होतोय या सरकारमध्ये. भुजबळ जे मत मांडतायत त्या मताला काही किंमत नाही आणि त्यामुळे हा जो अधिसूचना किंवा राजपत्र आहे ते काढताना भुजबळांचं जे म्हणणं आहे ते विचारात घेतलेलं नाही. भुजबळांचा वारंवार अपमान हे सरकार करताय आणि राष्ट्रवादी पक्ष म्हणून तुम्ही ते सगळं सहन करताय असंही त्या म्हणाल्या.
खूप नैराश्य आल्याच्या नंतर काही वेळेला काही वक्तव्य तथ्यहीन, आधारहीन असतात. या वक्तव्याकडे किंवा या निवेदनाकडे याच्यापेक्षा वेगळं मी पाहू इच्छित नाही.
पण भुजबळ मंत्रिमंडळात आहे, तुमचा पक्ष सरकारमध्ये आहे, मंत्रिमंडळात असतानाही भुजबळ अशा पद्धतीने सरकार विरोधात वक्तव्य करतायत आणि मागणी करतायत सरकारने घेतलेला निर्णय रद्द करावा आणि म्हणतात मुख्यमंत्र्यांनी मला विश्वासात घेतला नाही,
आज आज
येस.
मुख्यमंत्री समोर एक बोलले, आणलं नाही आणि थेट निर्णय घेतला.
एक असं आहे की भुजबळ साहेबांनी जो मुद्दा आपण उपस्थित केला, मी आपल्याला मगाशीच म्हटलं की कदाचित उद्या मंत्रिमंडळाची बैठक असेल, मला माहीत नाही, पण नेहमी दर गेल्या आठवड्यात झाले नव्हते, मग त्यामुळे या आठवड्यात असेल. त्यामुळे दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि भुजबळ साहेब किंवा मंत्रिमंडळ यांची चर्चा यांची चर्चा या विषयावरती नक्की त्या ठिकाणी होईल आणि त्या बाबतीतली स्पष्टता सरकारच्या वतीने उद्या आपल्याला ऐकायला मिळेल.
विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार यांनी आताच थोड्या वेळापूर्वी.
नाही, मुद्दा मुद्दा आहे, तुम्ही म्हणताय की तुम्ही तुम्ही भूमिकेत पण सेम आहात, तुम्ही एकाच सरकारमध्ये आहात आणि मग असं असताना इतकं कॉन्ट्रडिक्शन का दिसतंय आणि भुजबळ साहेब पूर्ण वेळ एक वेगळी लाईन घेऊन पुढे सरकतात असं का वाटतंय या सगळ्यामध्ये?
नाही नाही एक असं आहे की मी मगाशी सांगितलं की गेले चाळीस वर्ष मंडल कमिशनची अंमलबजावणी करण्याचा निर्णय ज्या वेळेला देशामध्ये सुरुवातीला झाला त्याला देशभरामध्ये वेगवेगळा प्रक्षोभ उमटलेला होता. त्यावेळेपासून भुजबळ साहेब या सगळ्या चळवळीमध्ये काम करतायत. त्यांचं सारं राजकीय जीवन म्हणजे विशेष करून मंडल कमिशनच्या अंमलबजावणीच्या नंतर त्यांनी त्या चळवळीमध्येच अधिक मोठ्या प्रमाणावरती वाहून घेतलेलं आहे. त्यामुळे ते भावना मांडतात, पण मला असं वाटतं की ते मंत्रिमंडळातील ज्येष्ठ सहकारी आहेत, दीर्घकाळ ते मंत्रिमंडळामध्ये राहिलेले आहेत. या संदर्भामध्ये आपण उद्या दुपारपर्यंत वाट बघूया, ते नक्कीच त्यांची चर्चा त्या बाबतीमध्ये होईल. आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे की आम्ही भुजबळ साहेबांच्या बरोबर या विषयावरती बोलणार आहोत, त्यामुळे या विषयाची सगळी.